मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सिंधुदुर्गमधील मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळा वाहत्या हवेमुळे पडला की ज्या हवेचा प्रवाह हा किंवा वेग हा चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वगैरे असल्याचा जावई शोध मुख्यमंत्र्यांनी लावला आणि तो पुतळा हवेमुळे पडला असं अख्खा देशामध्ये, मी तर म्हणतो जगामध्ये ते पोचलं. आणि त्यामुळे राहिली सुईली महाराष्ट्राची प्रतिमा ही एकनाथराव शिंदेच्या या जावई शोधानं धुळीस मिळाली आहे की हवेचा स्पीड त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो, त्याला लागलेला खर्च, त्याला ला-, लागलेला कालावधी याचं काही ॲनालिसिस न करता हवेचा स्पीड खूप मोठा होता आणि या हवेच्या फोर्समुळे तो पुतळाच पडला असा जावई शोध लावणं म्हणजे फार कठीण. त्यानंतर त्याच भागातील एक मंत्री <clears throat> जे की सध्या राज्याचे शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी तर त्याहीपेक्षा कर्मठ आणि बुद्धिहीन व्यक्ती एखादी बोलते की ज्यांना बुद्धीचा कुठे लवलेश नाही अशासारखा शोध लागला की हे तो श्रीची इच्छा, म्हणजे हे शिवाजी महाराजांची इच्छा असेल की तो पुतळा उभा राहील आणि पळेल, पळल्यानंतर एक चांगला पुतळा होईल. काय जावं शोध, काय लोक आहेत मंत्रिमंडळात बसलेले, कोणाच्या हाती ही महाराष्ट्राची सत्ता आपण दिली आहे, काय गांभीर्य आहे या लोकांना, मुळीच नाही. तर अशा प्रकारे या पुतळा हा जो पडला आणि त्यानुसार जे काही घडलं त्याचे अनेक कांगोरे समोर येत असताना ह्या ज्यांनी कोणी केला, कुणाला ते कंत्राट दिलं होतं, तो किती वयाचा होता, त्यांनी यापूर्वी असे काही भव्य दिव्य पुतळे वगैरे बांधले आहेत का, कधी त्यांनी असं काम केलं आहे का, त्याचा काही इतिहास पाहिला का, की जो फक्त छोट्या छोट्या आपण जसं आता गणपती गणेशोत्सव आहे त्या दरम्यान घराघरात छोट्या छोट्या मूर्त्या गणपतीच्या बनवून बसवतो, त्यातला कारागीर आहे की विस्तीर्ण असे पुतळे तयार करणार आहे, हेही पाहिलं नाही. आणि तो ज्या दिवसापासून पुतळा पडला त्या दिवशी चौकशी आणि पोलिसांना सशिबिरा लागल्याबरोबर आपटे नामक कोणीतरी तो पस्तीस चाळीस वर्षाचा तरुण फरार आहे, गायब आहे, जो हाती लागत नाही महाराष्ट्र पोलिसांच्या, त्यामुळं या प्रकरणाचा गुंता मंडळी खूप वाढलेला आहे आणि नेमक्या निवडणुका आलेल्या आहेत. विरोधी पक्षाने काय राजकारण करायचं ते केलं, ठिकठिकाणी काहींच्या प्रतिमेला जोडे मारले, काहींच्या प्रतिमांच्या गळ्यामध्ये खेटराचे हार घातले, काहींनी बांगड्या फोडल्या त्यांच्या प्रतिमेसमोर. काय जे लोकशाहीमधले अस्त्रशस्त्र आहेत ते वापरले आणि एक मोठा प्रताप जेव्हा महाविकास आघाडी करत होती म्हणून न्यायालयामार्फत मग त्या आंदोलनाला थांबवल्या गेलं. त्या अगोदर थोडंसं दुसरं काही एक प्रकरण झालं होतं एका मुलीच्या बाबतीत, तेही महा महाराष्ट्र गाजला, देशभर गाजलं, ज्यामुळे रेल्वे अडवल्या गेली. तर असं होत असताना महाराष्ट्रामध्ये जे काही होते आहे मंडळी, आणि यावर मालवणच्या पुतळ्याच्या बाबतीत अजितदादांनी पहिल्याच दिवशी म्हणजे महायुतीमध्ये असणारी हे ती तीन पक्ष आणि याच्यामध्ये कशी कशी परिस्थिती सध्या आहे या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून, की एका पक्षाला छत्रपती शिवाजींचा प्रचंड पुळका म्हणजे अजितदादांना साहजिक आहे. मी अजितदादांच्या या बाबतीत कौतुक करतो, अजितदादाबद्दल मला अभिमान आहे की अजितदादा काय असतील ते असतील, सत्तेत असतील, पण ज्यांनी कोणी जो पुतळा बांधला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर असा पडतो तर त्याच्या दोषी असणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, ही अजितदादाची मागणी आणि त्यासाठी त्यांनी केलेलं, त्यांच्या पक्षाने केलेलं आंदोलन हे सुद्धा इतिहासामध्ये नोंद घेतल्या जाईल की सत्तेमध्ये असताना सुद्धा आम्ही अशा पद्धतीची मागणी केली. आणि दुसरीकडे मग देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील, यांनी त्यानंतर काय ते जुळवा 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 करत करत कशी सेटलमेंट करत करत काहीतरी मग माफीनामा की जो एकनाथराव शिंदेनी मागितला की चुकलं, माझं चुकलं, आपण त्याचा तपास करू, अमुक करू, ढमुक करू आणि त्यावर चांगला पुतळा कसा यापेक्षा चांगला बनवला जाईल हे करू. म्हणजे कोणी बनवणार आहेत हे, कोण बनवणार आहेत हे? राज्याचे मुख्यमंत्री यांच्या शेतातून काहीतरी पीक काढून ते विकल्यानंतर तो पैसा लावणार आहेत का शिवाजीच्या पुतळ्याला? किंवा जे शिक्षण मंत्री आहेत हे यांच्या शेतीत तर काही उत्पन्न केल्यानंतर किंवा स्वतःच्या कमाईतून काहीतरी खर्च करून त्या ठिकाणी पुतळा बांधणार आहे का? आमच्याच पैशावर, आमच्या पैशावर इतके डल्ले मारता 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 अजूनही तुमची भूक थांबली नाही. म्हणजे तुम्ही काही काम करायचं ते महिना दीड महिन्यामध्ये आपल्या वरिष्ठांना बोलवायचं, ते उद्घाटन करायचं, ते वाहून जाऊ द्यायला, नंतर पुन्हा बांधायचं. शासकीय तिजोरीचा इतका वाईट उपयोग राज्यामध्ये कधी कोणी या अगोदर केलेला नाही जेवढा सध्या होते.
प्रचंड शासकीय निधीची हे म्हणजे लयलूट चालू आहे. तर माझं हे म्हणणं आहे मंडळी, मुद्दा हा आहे की देवेंद्र फडणवीस असो, एकनाथराव शिंदे असो, यांनी लोकसभेपूर्वी महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांना वेळोवेळी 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 आणलं, आमंत्रणं दिली, निमंत्रणं दिली की मोदीजी आमच्या महाराष्ट्रात चला, आम्ही पहा काय काय प्रताप करतोय, काय काय प्रताप केले आहे, महाराष्ट्र किती भारतीय जनता पक्षाच्या जवळजवळ आणलाय, तुमच्या किती निकट आणून ठेवलेलं आहे, तुम्ही बघायला चला. मग आता एवढं जर कोणी म्हणत असेल तर काही हरकत नाही. वरच्यांना असं वाटतं की चला काही चांगलं काम केलं असेल आपण, आपल्याला हे आग्रहानं बोलावतात तर निश्चितच त्यांचं आमंत्रण निमंत्रण स्वीकारलं पाहिजे. म्हणून हे आमंत्रण निमंत्रण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारलं. आणि मग या आमंत्रण निमंत्रणामध्ये इकडे आणायचं म्हणजे काय, नुसतं काय जेवणच द्यायचं त्यांना किंवा यांची एखादी सभाच त्यांच्या हातून करून घ्यायची नाही, दुसरंही काही काम करून घ्यायचं. मग काही मेट्रोचं उद्घाटन असेल, काही मुंबईमधला एखादा उपक्रम असेल जो काहीतरी पूर्ण झाला असेल त्याचं लोकार्पण, काही आपल्याला पुढं करायचं आहे त्यासाठी मग त्या जागेचं भूमिपूजन किंवा ते उद्घाटन, असे काही कामं हे सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांनी मोदींकडून करून घेतले आणि त्यांना असं दाखवलं की आम्ही किती तुमच्या जवळ आहोत आणि तुम्ही किती आमचा आमचा तुमच्या निश्चय विश्वास आहे की एवढा विश्वास राज्यातल्या कोण्याच मुख्यमंत्र्याचा देशातल्या नसेल जेवढा एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा आहे. आणि देवेंद्र फडणवीसांना असं वाटलं की मी काय काय करतोय मोदीजी बघा, मी किती पक्ष फोडले, मी शरद पवारांचे दोन शकलं केले, मी काँग्रेसमधले केवढा मोठा गट तुमच्या जवळ आणला, किती मोठे लोक तुमच्याकडे आणले, आपल्या वॉशिंगमध्ये किती आपण लोकांना वॉश करून घेतलं किंवा वॉशिंग मशीनचा उपयोग मी किती चांगला करतो हे तुम्ही बघा. आणि त्यासाठी म्हणून मोदींना इथे बरं वाटलं की ठीक आहे, कुछ भी करो, बीजेपी बढ़ रही, अच्छी बात है. आले आणि मग आता काय करायचं, त्यांच्या हस्ते उद्घाटन करून घेतलं या शिवाजीच्या पुतळ्याचं, की जो ज्याची कालावधी, काही कालमर्यादा, त्याच्या बांधकामाची मर्यादा हे सर्व माहीत असताना सुद्धा मोदीजी खाली गेले नाही पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती हे महाराष्ट्राच्या कोट्यवधी लोकांचं दैवत आहे आणि त्याला जो चांगलं म्हणेल, त्याचा जो आदर करेल त्याला मतं मिळतात, मतं पडतात. त्या शिवाजीचा जो चांगलं गुणगान गाईल चांगलं गुणगान गाईल त्याच्याबद्दल आदर निर्माण होते. कारण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा खरा दरारा किंवा शिव म्हणजे शिवसेना म्हणजे छत्रपती यांचा वेळोवेळी उल्लेख आणि वेळोवेळी त्यांचा आदर किंवा वेळोवेळी त्यांच्या नीतीनुसार चालणारा जर कोणी असेल तर ते बाळासाहेब आहेत, ते गेले. मग बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांना हे जमून नाही राहिलं, राज ठाकरेंना तर बिलकुलच काही घेणं देणं नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये हा छत्रपती शिवाजी हा आम्ही आमच्याजवळ घेतलाय, शिंदेंनी जवळ घेतलाय, फड फडणवीस देवेंद्रनी जवळ घेतलाय, नरेंद्रनी जवळ घेतलाय, देवेंद्रनी, तर आपण आता चला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मोदींचे आगमन झाले. आगमन झाल्यानंतर ठिकठिकाणचे कामं झाले, उद्घाटनं झाले. जे जे उद्घाटनं झाले ते ते त्याचे अवस्था आज म्हणजे प्रचंड भीषण आहे. त्यामुळे मंडळी, माझा स्पष्ट आरोप आहे की मोदीजी आता यापुढे येताना हे ज्या कामाला तुम्हाला बोलावतील ना त्या कामाचं स्ट्रक्चरल ऑडिट पहिल्यांदा पाहून घ्या. की हे म्हणत असतील की अमुक रोडचं उद्घाटन किंवा अमुक एखाद्या रेल्वेचं किंवा अमुक दुसरं काही काही येताना दहा वेळा ते विचारून घ्या, पाहून घ्या. आता मी सांगायचं तुम्ही पाहायचं, तुम्ही पाहायलाच असेल, पण तुम्ही जे घाई केली, मी मोदींना सुद्धा म्हणजे की मोदींनी तुम्ही घाई केली, आता घाई केली म्हणाल तर यांच्यावर विश्वास ठेवला असला पाहिजे ना, यांच्यावर अविश्वास दाखवून चालणार नाही. देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंवर अविश्वास दाखवून चालवणार नाही ना. त्यामुळे हे जसं म्हणतील की ही कचोरी शिजलेली आहे, पूर्ण झालेली आहे, परिपक्व आहे, ये आप खाओ. त्यामुळे मोदीजींना डायरेक्ट तिला हात लावून तोंडातच घालायचं आहे ना, तिला असं पाहण्याचं काही कामच नाही की नाही कशी आहे काय आहे, इकडून तिरपी तारपी नाही, काही पाहायचं काम नाही. कारण विश्वास हे आचारी जेवढे चांगले आहेत त्यामुळे विश्वास ठेवला आपण. आणि त्यामुळे खाल्ल्यानंतर ते पोटात गेल्यानंतर जेव्हा जे काही त्याचे रिॲक्शन यायला लागतात तेव्हा असं वाटते काय आपण ते पाहिलं असतं तर बरं झालं असतं. ह्याच रिॲक्शन देश पातळीवर मोदींना आता येत आहेत. या दोन्ही नेत्यांनी किंवा दोन्ही भाजपाच्याच भाजपाच्याच मंत्र्यांनी, मी तर शिंदेना भाजपाचाच मुख्यमंत्री समजतो, या दोघांनी नरेंद्र मोदी यांचा प्रचंड विश्वासघात केलेला आहे, प्रचंड विश्वासघात केला आहे. आणि ही बाब मोदी आणि शहांच्या लक्षात आलेली आहे मंडळी. आता यापुढे मोदी शहा महाराष्ट्रात येताना दहा वेळा विचार करतील, दहा वेळा, आणि यांचं आमंत्रण स्वीकारायचं की नाही हा सुद्धा विचार करतील.
कारण जेव्हा जेव्हा त्यांचे दौरे झाले, जेव्हा जेव्हा त्यांना काही सांगितलं गेलं तेव्हा त्यांच्या दौऱ्यात, प्रत्येकाच्या दौऱ्यात काहीतरी वितृष्ट आलेलं आहे. मग शहा आले असतील, ते शरद पवारांना काहीतरी बोलून गेले, त्यामुळे महाराष्ट्र काही पंधरा वीस दिवस गरम झाला. कधी कधी मोदी आले, मोदींनी काही त्या शब्दातून अपशब्द निघले गेले किंवा मोदींचा आपला जो काही अभ्यास आहे तो सांगा, त्याच्यातही महाराष्ट्रामध्ये झालं. विविध प्रसंगी जेव्हा जेव्हा यांना महाराष्ट्रात बोलवल्या गेलं तेव्हा तेव्हा निश्चित काहीतरी वितृष्ट आलेलं आहे आणि ते वितृष्ट आणण्याला कारणीभूत ही दोघं जण आहेत, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे. त्यामुळे एकनाथरावांचं काय, एकनाथरावांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे ह्या सर्व याचा सूत्रधार आहे नरेंद्र देवेंद्र फडणवीस. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी म्हणावं ते करावं, मुख्यमंत्री तुम्ही म्हणाल तसं, कुठे कार्यक्रम घ्यायचा आहे, काय व्यवस्था करायची, किती लोक आणायचे हे सांगा. म्हणजे फडणवीसांनी सांगायचं आणि शिंदेने करायचं. म्हणजे काही झालं तर शिंदे बदनाम, मी काय, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. या सर्व प्रकरणामध्ये शिंदेंची सुद्धा पाहिजे एवढी अपेक्षेपेक्षा जास्त शितू झालेली आहे. आणि मंडळी, अजूनही देशाच्या पंतप्रधानांनी जरी माफी मागितली, अजितदादांनी जरी तेरा कोटी लोकसंख्येची माफी मागितली महाराष्ट्राच्या, एकनाथराव शिंदेनी थोडी मागितली, पण देवेंद्र फडणवीस अजून माफी मागायला तयार नाहीत. मला त्यांनी कुठे माफी मागितली असेल वगैरे असं जर कोणाकडे असेल किंवा कोणी ऐकलं असेल तर मला कॉमेंट्समध्ये तुम्ही पाठवू शकता की या ठिकाणी हे देवेंद्र फडणवीसांनी माफी मागितली, माफी मागितली नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना छत्रपती शिवाजी महाराजांचा फक्त जय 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 भवानी, जय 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 शिवाजी हे फक्त काही स्टेजवर, काही जिल्ह्यात, काही भागात बोलायचेच फक्त शब्द आहेत की मी असं म्हणेल जय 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 जय, तुम्ही लगेच जय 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 जय, एवढ्यासाठी. देवेंद्रजी, तुमच्या मनात शिवाजी कुठं आहे? छत्रपती तुमच्या मनात कुठं आहेत? तुम्हाला छत्रपतींचं मतदान पाहिजे नाही. सध्या राज्यातली जनता याचमुळे सर्वाधिक जर नाराज कुणावर असेल तर ती देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. फडणवीसावर जनता नाराज आहे, वरिष्ठ दिल्लीचे नेते नाराज आहे की तुमने हमको बुलाया, तुमने बुलाया हम चले आए, जान हथेली पे ले आए. इथं आल्यावर काय झालं? उद्घाटन एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या हस्ते आपण करून घेतोय किंवा एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण एखाद्या ठिकाणी निमंत्रित आमंत्रित करतोय तर त्यांचं आदरातिथ्य, त्यांचा नावलौकिक किंवा त्यांच्या हातून झालेलं काम किंवा ते कर त्यांच्याकडून जे काही आपण करून घेतोय किंवा त्यांच्या करकमलांनी तिथं जे करून घेतोय त्यामध्ये पुढे काय त्याचे निकाल, त्यामुळे एकंदरीत या परिस्थितीमध्ये या दोन नेत्यांनी दे नरेंद्र मोदी यांचा, देशाचे पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदी यांचा विश्वासघात केलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, पटलं लाईक करा, नाही पटलं डिसलाईक करा, आवडलं शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटतोच. धन्यवाद.